काय चाललंय हो?
काय साफसफाई, दुकानावर सुट्टी पडला आणि घरातले काम लावले असलं.
आज आहे किंक्रात, त्यामुळं हळदी कुंकाचा कार्यक्रम करणार आहे मी. आणि घरी बायका येणार आहेत हळदी कुंकाला. त्यांनी म्हणतील की घर किती घाण ठेवते म्हणून बघा माझे मिस्टर मला मदत करतायत. बघा किती राडा पडला, किती घाण निघाली आमच्या घरात. आता त्यांनी हॉल तर एवढा चकाचक केलाय ना, तुम्हाला काय सांगू. आमच्या गौरवराजांचा नाश्ता झाला बघा. हॉलमधलं दाखवते तुम्हाला. तर बघा किती राडा पडलाय, सगळं आवरायचंय आम्हाला. सगळं फ्रीज खालचं ते घाण काढलेले. हम्म आणि बघा हॉल आमचा चकाचक झालेला आहे. सगळं आमच्या साहेबांनी आवरलाय हॉल. आता इथं आमच्या Maithili बाईची साफसफाई चालू आहे बाहेरची. तिला रांगोळी काढायचं काम दिलेलं आहे मी. बघा हे सगळं स्वच्छ करून घ्यायला लागले ती पण. गौरव राजा आमच्या रिस हे करायला लागले, कुठं काय राहिले का काय नाही बघायला लागले ते. हा? ए राजा आंघोळ करत जा, अजून आंघोळ केली नाही, दहा वाजत आले. झाले का तुमची साफसफाई?
ए अजून आहे इकडच्या काय की
पार्लर मधली पण करणार आहे का?
इकडची करतो की
चांगली करा.
माझं दाखव दहा.
आता सगळी साफसफाई झाली की मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहे. त्याचं पण मी व्हिडिओ यूट्यूबवर टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा.
गोड करायचं.
ನಾನು ರುದ್ರ ಮಾತಾಡೋದಕ್ಕೆ.
रामाचा वसा है ना, रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. कुणाचा?
दत्तात्रय रावांचा.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, दत्तात्रय रावांचं नाव घेते ऐका सर्वजण. गरज उघडले तुम्ही घ्या.
काय ग बाई, च्या चौकात किती पण फिरा, शन- शोधूनही सापडणार नाही शंतनू रावांसारखा हिरा. आला का?
ज्योती.
हो.
काय व?
सापडायला जावं लागत नाही, आमची असतंय.
असतं का? अगो बाई, लय भारी तुम्ही. असतंय. असतंय हिरा.
गेल्या काय होणार नाही.
काय काढा.
अडतीस
तुळजापूरची तुळजाभवानी, शिर्डीचे साई, अमोल माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
शोधायला गेले पुन्हा मी.
लास्ट घर आपला घरी आला होता.
घ्या की नाव.
विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनाच्या रांगाच्या रांगा, सुभाषरावांचं नाव घ्यायला कधीही सांगा.
रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. कुणाचं घेतात?
दत्तात्रयरावांचं.
देता कुणाचा म्हणजे?
खा अगोदर घेते बघ. तिळासारखा स्नेह असावा, गुळासारखा असावा गोडवा. जयप्रकाश रावांनी
मला
नाही, अजून एकदा.
अ, सुखी संसार हवा.
काय, रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात असं म्हणायचं.
रामाचा वसा आला नगरात.
कोणाचं म्हणा?
कुणाचा?
दत्तात्रय रावांचं.
तुम्ही घ्या आता नाव.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शेवटी राव सचिन रावांना आहोच म्हणायचं.
ते घ्या.
ते गेल्या वर्षी ते गेल्या वर्षी घेतलं.
तो आपण असं देतो. आम ते शेळगीला आमची मामी इतकं कंजूस आहे, कागदी प्लेट देत दिली आहे.
अव्वा.
तिळगुळ घ्या गडबड. नाही, हात
आणि खास नाही गोड.
स्टोरी बिरी टाकायची.
मी घेतले.
आपल्याला घेऊन जाते.
आमच्या आमच्या चला पण घेऊन जाऊ. एकवीस प्रकार.
लास्ट.
कुठं आमच्या तर मठापाशी आलाय.
एकोणीस प्रभागात
नाही, एकोणीस नेऊन आले एक
नम साने गुरुजी.
तुम्ही कुठं घालून आला?
ते साने गुरुजी.
नाही, साने गुरुजी सुरुवातीचेच आहे. ते ज्ञानेश्वर विद्या मंदिर आहे ना, त्याचंच आहे ते.
तिकडून तसंच घालून जाणार.
घालण्यासाठी बटन गुलाब सारखे ते.
मठाच्या इथं मी असंच जाणार घरी जाऊन कुठं
आता या ठेवायला पण जात होता नाही घरी, ते पण घेऊन जात होतो.
प्रॉब्लेम आहे का मराठीचा प्रॉब्लेम आहे?
मला कानाचा प्रॉब्लेम नाही, मराठीचा प्रॉब्लेम नाही, कशाचा प्रॉब्लेम नाही मला.
तुला येतच नाही.
मी
ए युट्यूब वर प्रेमाची भांडण तिळगुळ घेऊ. नाव घेतलं नाही का?
घेतलं सगळं.
नाही नाही, पाच जणच घेतलं.
कोण कोण?
सविता, ज्योती, मोहिनी, हे सगळं केलं ना.
हात सुद्धा येत नाही.
तिळगुळ घ्या, बरोबर बोला, आमचं ते सांडू नका, आमचं सगळं भांडू नका.
येते ना ताट ठेवा, सावकाश करा म्हणजे
कोणाचं?
असं घ्यायचं, कुछ खाने को देऊ रे.
इकडे बघ, तुमच्या लेकीला देत नाही.
अरे मम्मी.
माथ्यावरती भवानी मातेचा हात, नितीनरावांची आणि माझी अ, जोडी राहो जन्माजन्माची साथ.
मल्लीनाथ रावांच्या रूपात भेटला मला जोडीदार, उत्तम जोडीदार.
काचेच्या बशीत घट घट दही, काचेच्या बशीत घट घट दही, सचिन मंगळसूत्रावर सचिन रावाची सही.
द्वारकेत कृष्ण, अयोध्येत राम, सुभाषरावांच्या चरणी माझे चार धाम.
गहू तांदळाने भरले सूप, शंतनुरावांचा स्वभाव शांत आहे खूप, माझी बडबड आहे खूप.
संक्रांतीला असतो सुगडांचा मान, अमोलरावांनी दिला मला सौभाग्याचा मान. मकर सं- मकर संक्रांतीला असतो सुगडांचा मान, अमोलने दिला मला सौभाग्याचा वान.
तिच्या वाट वाटीत साखराचे खडे, रुद्ररावांचं नाव घेते तुमच्या.
कुंकू असते लाल, लिमरावाचे मिळाली साथ, झाले जीवन खुशाल.